तुम्ही तुमची लघवी तासन तास रोखून ठेवताय का? तर आत्ताच थांबा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा. लघवी जास्त काळ रोखून ठेवणं हे आपल्या आरोग्यासाठी, शरीरासाठी हानिकारक असू शकतं. कामात बिझी असल्यामुळे किंवा लघवीला जाण्याचा कंटाळा आल्याने प्रवासात किंवा पार्टीत सहभागी होताना अनेकदा आपल्यासोबत हे घडतं आणि आपण लघवीला जाणं टाळतो. पण तुम्हाला माहिती आहे का, लघवीला जास्त वेळ न जाणं किंवा लघवी दाबून ठेवणं ही एक गंभीर स्थिती आहे आणि असं केल्याने आपल्याला गंभीर आजार होऊ शकतात. होय, लघवी रोखून ठेवल्याने काही दुष्परिणाम होतात. असं केल्याने नेमक्या कोणत्या समस्या उद्भवू शकतात हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मूत्राशयात कमकुवतपणा येतो. लघवी दीर्घकाळ रोखून ठेवल्याने आपल्या मूत्राशयाच्या स्नायूंवर दबाव येतो, ज्यामुळे मूत्राशय कमकुवत होतं आणि भविष्यात लघवी नियंत्रित करण्यात अडचण देखील येऊ शकते. त्याचा किडनीवर देखील परिणाम होतो. लघवीला वारंवार थांबवल्याने आपल्या किडनीवर याचा दबाव वाढतो आणि त्याचा परिणाम किडनीच्या कार्यावर होतो. त्यामुळे किडनी स्टोन देखील आपल्याला होऊ शकतो. पोट आणि मूत्राशय संक्रमण याचीही आपल्याला ॲलर्जी होऊ शकते. लघवी थांबवल्यामुळे मूत्राशयात भरलेल्या लघवीमध्ये बॅक्टेरिया तयार होऊ शकतात, ज्यामुळे पोट आणि मूत्राशयात इन्फेक्शन होऊ शकतं. गॅस्ट्रोची समस्या, जास्त वेळ लघवी रोखून ठेवल्याने पोटात दाब निर्माण होतो, ज्यामुळे पोटाच्या समस्या उद्भवू शकतात, ज्यामध्ये गॅस आणि ॲसिडिटीचा समावेश असू शकतो. यू टी आय, जेव्हा तुम्ही लघवीला धरून राहता किंवा द-, लघवी ही दाबून ठेवता तेव्हा मूत्राशयामध्ये बॅक्टेरिया तयार होतात आणि मूत्राशयाच्या मार्गामध्ये संसर्ग होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला असं अजिबात करायचं नाहीये. भरपूर पाणी प्यायचंय आणि वारंवार आपल्याला लघवीला जायचंय. जेव्हा केव्हा तुम्हाला लघवी करावीशी वाटेल तेव्हा ती रोखून न ठेवता तुम्ही लघवीला जाणं गरजेचं आहे. दिवसातून सात ते आठ वेळा आपण लघवीला जायला हवं, भरपूर पाणी प्यायला हवं आणि पाणी पिणंही शक्य नसेल तर आपण लिक्विड पदार्थ, नारळ पाणी असेल किंवा ज्यूस असेल हे देखील आपण घेऊ शकतो. उन्हाळ्याचे दिवस आहेत, अनेकांना लघवीला त्रास होतो किंवा जळजळ होते, तर ही सगळी लक्षणं तुम्हाला जर जाणवत असतील तर वेळीच तुम्ही डॉक्टरकडे जा आणि सगळ्यात महत्त्वाचं, भरपूर पाणी प्या आणि जेव्हा लघवी येईल तेव्हा ती न रोखता न दाबता लगेचच तुम्ही लघवीला जा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.